हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. Welcome to the Priyanka's little world. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आज होता माहेरचा particha pravas आणि इथं मी मस्त जाता जाता काही क्षण गार्डनमधले सुंदर सकाळचे टिपत होते आणि इथं माझी सगळी फुलांच्या झाडांचे मी असे फोटोज व्हिडिओज काढले. खूप छान कलर्स, ब्राईट कलर्स येतात, म्हणजे फोटोत किती सुंदर दिसतात तर ते असं समोर बघताना इतकं भारी वाटत होतं. आणि गोकर्ण एकदम ब्ल्यू कलरमध्येच आलं होतं आणि मस्त पिंक कलरची सदाफुली आणि नंतर तसंच हे असे क्लाउडी वातावरण, एकदम छान आणि सुंदर असं हवा सुटली होती आणि मे बी इथं पाऊस पडणार होता, त्याच्या अगोदर मला निघायचं होतं. सो मी इथं मस्त बाहेर असा वारा घेतला थोडासा शांत, कारण उद्यापासून सकाळची धावपळ सुरू होणार होती की ऑफिसला जा, घरातली कामं. सो ह्या निवांत क्षण मला परत भेटणार नव्हता. सो मी इथं आले आणि सकाळी सकाळीच अनारसाचं पीठ माझं राहिलं होतं, ते मी मम्मीसाठी आणलं होतं आणि ते माझं पेंडिंगला पडलेलं काम. कसं आहे ना, माहेरी आलं ना की पूर्ण आळशीपणा येतो अंगामध्ये, काय माहिती का, म्हणजे मला युजली असं होतं, तुम्हाला असं होतं का? मला तर इतका आळस येतो, म्हणजे जी कामं मी ठरवली असतात की मी ही इथे येऊन करणार आहे ती काय होत नाही. आणि त्याच्यामध्ये झालं काय होतं, हे इतकं फर्मेंट झालं होतं, सो इतके अनारसे फुगत होते आणि ते जमतही नव्हते. आणि हा माझा फर्स्ट अटेम्प्ट होता अनारशाचा. असं मी ह्याच्या अगोदर कधी अनारसे केले नाहीत, ना लग्नानंतर ना लग्नाच्या आधी, सॉरी हां आधी. पण आता इथे मी ट्राय करत होते आणि मी रेडीमेडच पीठ आणलं होतं, मी काही घरी तयार केलं नव्हतं. पण मे बी नेक्स्ट इयरला मी नक्कीच घरी तयार करेल, कारण मला हे सगळं करायला फार आवडतं. सो इथं मी ते ट्राय करत होते थापायचं, मम्मी मला गाईड करत होती. सो हे मला इथे थोडं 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 का जमलं होतं. सो इथे मी परत गार्डनमध्ये आले. जाताना मला पेरू घ्यायचे होते आणि ह्या झाडाला इतके पेरू लागलेत ना, प्रचंड पेरू लागलेत आणि मला फार पेरू आवडतात. आमच्या पप्पांनी म्हणजे माझ्या पप्पांनी मला खास करून सांगितलं होतं, बाई जाताना पेरू घेऊन जा बरं का, तुला आवडतात ना? हो म्हणलं, मला आवडतात. आणि खरं तर असं वाटतं कधी कधी मला ते माझ्यासाठीच लावले, कारण इतर वेळेस जेव्हा पण ते इकडे येतात पुण्यामध्ये ते मला घेऊन येतात माझ्यासाठी. आणि आतासुद्धा मला ते जाताना आवर्जून सांगत होते घेऊन जा घेऊन जा. सो आता मी तर तेच काढायला आले होते, फ्रेश फ्रेश पेरू, आणि मला फार आवडतात. मी खूप पेरू खाल्लेत आधी लहानपणी. लहानपणी तर शाळेतून येता येता ना इतके पेरूवाले असायचे असे शाळेच्या बाहेर आणि त्यावेळेस ना इतका मोठासा पेरू, हां, पण ती चव जी आहे पेरूची पूर्वीसारखी भेटत नाही. पण हो, ह्या पेरूला पूर्वीसारखी चव आहे. मला माहीत नाही झाड कुठून आणलं, पण खूप पूर्वीसारखी चव आहे. आत्ताचे पेरू जे हायब्रिड असतात त्यामध्ये अशी एवढी फार काही चव येत नाही. सो मला हे पेरू फार आवडतात आणि इतके सुंदर लागले ना हे, लागतात ना पेरू. मी येताना पण खूप सारे आणले. सो इथे मी बॅग भरायला सुरुवात केली होती, कारण निघायचं होतं पुण्याला आणि परत लेट झालं असतं. ॲक्च्युली संडे होता, म्हणजे सगळ्यांचेच मंडेपासून ऑफिस सुरू होणार होते, सगळे गावावरून परतणार म्हणून ट्रॅफिक फार जाम होते, मला माहीत होतं. सो मी इथं ठरवलं होतं की मी सकाळीच निघणार, पण सकाळचं करता करता इथं दुपार झाली आणि मला आवरायला सुरुवात केली मी इथं पॅक्स करायला. म्हणजे आळस पण इतका आला होता की जायचं आहे, का जायचं आहे, कशासाठी जायचं आहे, हे का म्हणजे सगळं घडतं, हे प्रश्न मला प्रत्येक वेळेस पडतात. पण त्या प्रश्नाला उत्तर नसतं. आपल्याला जायचं आहे तिकडं हेच मला माहीत असतं. सो मी इथं आवरायला ते घेतलं आणि हळूहळू का होईना मन बनवत गेले की आता निघायचं आहे, उद्यापासून ऑफिस, ते रटाळ रुटीन. म्हणजे मला फार कंटाळा येतो, सकाळी उठायचं, काम करायचं, परत ऑफिसला जायचं, तिथे काम करायचं, परत घरी यायचं, परत घरी यायला काम करायचं. हे सायकल ही चालूच राहते, बंदच होत नाही. म्हणजे ह्या रुटीनचा कधी कधी मला इतका वीट येतो. तुम्हाला येतो का? मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला तर फार वीट येतो. सो इथं मध्येच हार्दिकचं इथं रीडिंग चालू होतं त्याच्या त्याच्या भाषेमध्ये. माहीत नाही तो काय बोलतो, पण जेव्हा हे अल्फाबेट्स दिसतात तेव्हा ह्याचं इथं रीडिंग चालतं त्याच्या भाषेमध्ये. सो हेच मी शूट करून घेतलं. मग इथं मी निघाले होते मस्त ही झाडं फुलं पानं बघत. मन नैराश्यच होतं, पण काही नाही, ठीक आहे चला म्हणलं, कारण तिकडेही आपलंच घर आहे. आणि तिथून निघता निघता मला नेमकीच म्हणजे AI पण बघा ना किती वर्कआउट होतो आहे. म्हणजे आपल्या फिलिंग्स त्याला कशा कळतात मला माहीत नाही, पण त्याच फिलिंग्सवरती मला एक पोयम स्क्रोल करताना भेटली आणि ती मी इथं जस्ट रीड केली आणि मग मला असं वाटलं की मी आता इथेही म्हणून दाखवावी ती पोयम. सो पोयमचं नाव होतं माहेर. माहेर ते माहेर असतं जिथे मन रमून जातं, किती मोठी झाली तरी तिथेच प्रेम खरं वाटतं. जबाबदाऱ्या विसरून साऱ्या लहान पुन्हा लहान होता येतं. आईच्या कुशीत शिरल्यावर दुःख सारं हरवून जातं. बापाच्या डोळ्यात दिसतं अजूनही तेच निरागस प्रेम. भावाच्या गप्पांमध्ये मिळतं जुन्या आठवणींचं ते फेम.
सासरची ओढ असली तरी माहेरचं स्थान ते अढळ, जन्मभराची ही गाठ हृदयाच्या कोपऱ्यात सखोल. चला, कविता म्हणता म्हणता माझा घरी परतल्याचा व्हिडिओ पण लागला. सो इथं मला जवळपास 4 वाजले होते घरी पोचायला आणि इथं मी घरी पोचून पहिलं माझ्या घराचा अवतार बघितला. तो काय मी तुम्हाला दाखवला नाही, कारण ॲज युजल सगळ्यांच्या घरात हीच कंडिशन असणार आहे. कधीही बायका बाहेरही गेल्या, कुठे बाहेर गेल्या की घराचं पार म्हणजे अस्तव्यस्त, त्याला काही शब्दच नाही आहे आता माझ्याकडे बोलण्यासारखा. सो माझंही असंच होतं. पण पहिली मी गॅलरीत घुसले की तिथं काय अवतार आहे, तर इथं खेळणी पडली होती हार्दिकची, ती आवरून घेतली. हां, एवढं होतं की जी वाळलेली कपडे होती ती इथं खुर्चीवर पडली होती. व्यवस्थित नव्हत्या घड्या घातल्या, पण घातल्या होत्या. त्याच व्यवस्थित करता करता मी इथे आले. म्हणजे पुरुषांचं काम सगळ्यांनाच माहीत असेल आणि तेही माझ्याही बाबतीत सेम होतं. सो इथं मी व्यवस्थित घड्या घालून सगळं घेतलं आणि जागेवरती ठेवून दिलं. नेक्स्ट मी किचनकडे वळाले. किचनमध्ये सगळा किचन धुवून घेतला आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. पहिला मी कुकर चढवला भाताचा आणि चवळीचा आणि मग बाकीची कामं मी साईड बाय साईड सुरू केली. आणि त्यानंतर माझा पूर्ण स्वयंपाक झाला. इथं चवळीची भाजी, भाकरी आणि भात एवढंच काहीतरी सिम्पल मेनू मी ठेवला होता. आणि हा सगळा आता जो आणलेला पसारा होता तो मला आवरायचा होता. सो इथं मी आवरायला घेतला आणि त्याचबरोबर मी भाजीपालाही खूप आणला होता मम्मीच्या इथून. म्हणजे नेमका संडेचाच बाजार असतो आणि मी संडेचीच निघाली होते, म्हणून मग मला तो बाजार करायला मिळाला. सो मी इथं पपई आणली होती तिथलीच बागेतली काढून. ती आता पिकायला 2-3 दिवस लागते म्हणून मी तशीच ठेवलेली. आणि बाकी सगळ्या ज्या भाज्या होत्या त्या हातासरशी मी निवडायला घेतल्या, कारण मला माहीत होतं परत आठवडा सुरू झाल्यावर ह्या गोष्टी होणार नाहीत माझ्याकडून. आणि मी असाच मील प्लॅन करते, जेव्हाही सॅटर्डे संडे मला टाईम भेटतो तेव्हाच मी सगळ्या भाज्या निवडून व्यवस्थित छोट्या छोट्या डब्यांमध्ये किंवा ह्या माझ्या नेटच्या बॅग्स आहेत त्याच्यामध्ये मी ठेवते. युजली मी भाज्या धुवून ठेवते, पण आज मला धुवायला चुकवायला एवढा काही टाईम नव्हता, म्हणून मी आता अशाच भरल्या. सगळ्या व्यवस्थित वेगवेगळ्या सॉर्ट केल्या आणि त्या सगळ्या नेटच्या बॅगमध्ये भरल्या आणि ज्या निवडायच्या भाज्या होत्या त्या मी निवडायला सुरुवात केली. नंतर आमची जेवणही झाली, सगळं किचन आवरलं आणि मी दूध तापवायला ठेवलं, तुम्ही बघू शकता. आणि दूध उतू गेलं, म्हणजे सगळं किचन साफ झालं होतं माझं आणि इथं ते दूध उतू गेलं. म्हणजे इतकं वाईट वाटलं, म्हणजे बापरे, असं कधी म्हणजे असं काही झालं ना का सगळं किचन साफ आहे आणि हे दूध असं काहीतरी गेलं, म्हणजे शी, म्हणजे ही फिलिंगच बेकार असते. आणि ते उतू गेल्यानंतर असं झालं होतं, यार काय म्हणजे मी काय 2 मिनटासाठी मी इथं दुर्लक्ष केलं. चला आता हे मला साफ करायचंच होतं, पण बाहेर सगळा पसारा होता तो मी आवरायला घेतला, पण जवळपास 10 वाजले होते. म्हणलं हे गरम दूधही असणार, त्याच्यामुळे लवकर साफ करता येणार नाही, 2-3 मिनटं वेट करूयात. सो मी तोपर्यंत बाहेरचा सगळा जो निवडलेला भाजीपाला होता तो मी आतमध्ये आणला, बाहेरचा कचरा टाकून दिला आणि मग व्यवस्थित सगळं फ्रीजमध्ये लावलं.
मी असं काहीतरी वेगवेगळं पॅक केलं होतं नेटच्या बॅग्समध्ये. ह्या मला मिशोवर मिळाल्या होत्या 80 रुपीजला 12 आणि चांगलं आहे, एअर कंडिशनर राहतं. आणि ह्या तीन ज्या बॅग आहेत ना, त्या आई आमच्या 9 वाजता आल्या गावावरून. सो मी त्या न निवडताच ठेवल्या, म्हणलं उद्या परवा बघूयात त्याला. आणि ते माझं दूध सांडलेलं. चला आता मी फ्रीजमध्ये सगळं व्यवस्थित ठेवून दिलं, सगळं मीलप्रमाणे, जसं मी आठवड्याभराचं प्लॅन केलं होतं तसंच. सो ह्या पालेभाज्या ठेवायच्या राहिल्याच माझ्या. सो इथे मी राजगिऱ्याची भाजी नेसली होती, कोथिंबीर आणले होते 2 गड्ड्या, त्याही नेसल्या. आणि तुम्ही ज्या काड्या बघितल्या असतील त्या काड्यासुद्धा मी बाजूला ठेवते कोथिंबीरीच्या. ज्यावेळी मी वाटण करायला घेते, म्हणजे युजली मी वाटणसुद्धा सॅटर्डे संडे करते, जेणेकरून मला आठवडाभर पुरेल असं. पण आज मला काहीच वेळ नव्हता आणि माझं आधीचंही थोडंसं पेंडिंग राहिलं होतं ते वाटण, त्यामुळे मी आज काही तयार केलं नाही. सो मी त्या काड्या ज्या असतात ना त्या वाटणात टाकते, त्याच्यातही खूप फायबर्स असतात, सो मी तेही यूज करते. मी निवडताना नक्की मी ह्या काड्या बाजूला ठेवते आठवणीने, आणि तुम्ही असं यूज करून बघा, त्याच्यातही टेस्ट भारी येते भाजीची. आणि नंतर मग इथं मोड आणण्यासाठी मी जे आपले कडधान्य असतात ते टाकले इथे, मटकी, मूग आणि हुलगं, ह्या 3 गोष्टी मी मोड आणायच्या म्हणून मी भिजत घातला आज. उद्या मी स्प्राऊट बॉक्समध्ये घालून ह्याला स्प्राऊट्स म्हणजे मोड आणेल. सो हे असं काहीतरी मी वीकली प्लॅन करते, जेणेकरून मग 3 दिवस कडधान्यावरती माझं चालतं, 3 दिवस माझं भाज्यांवरती चालतं. सो आणि ह्या आज तर भाजी पण जास्त आणली होती, म्हणजे मीही येताना आणली आणि आईनी येताना आणली होती. सो इथं कडधान्य एक्स्ट्रा झाले, पण ठीक आहे, हेही यूज होतील स्प्राउट्स म्हणून, पण ॲज अ सॅलडमध्ये पण आपण यूज करू शकतो. सो इथं माझा डे एंड झाला. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला अजून बेटर वेने मील प्लॅन कसा करायचा हे मी नक्की नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन स्पेसिफिकली त्याच्यावरती. हा जस्ट मी शॉर्टकट दाखवला आणि मग तुम्हालाही आवडेल का तो बघायला नक्की कमेंट सेक्शनमधून सांगा. तोपर्यंत चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.